आज धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन आहे आणि या निमित्त चंद्रपूरच्या दीक्षाभूमीत मोठ्या संख्येने अनुयायी या ठिकाणी दाखल होत असतात. सोळा ऑक्टोबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या दीक्षाभूमीवर दीक्षा दिली होती, त्याच्यामुळे या दीक्षाभूमीला अत्यंत महत्त्व आहे आणि त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अनुयायी येत असतात. विशेष बाब म्हणजे चंद्रपूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून बाबासाहेबांची अस्थि कलश या ठिकाणी आणली जाते आणि या आज सोळा ऑक्टोबर दिवशी या दिवशी या ठिकाणी दर्शनाला ठेवले जाते. त्याच्यामुळे मोठ्या संख्येने विविध ठिकाणून या ठिकाणी अनुयायी येत असतात आणि बाबासाहेबांचे दर्शन, अस्थि कलशचे दर्शन घेत असतात. मोठा सोहळा या ठिकाणी साजरा केला जातो, कारण की या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दीक्षा दिली होती, त्याच्यामुळे या ठिकाणी या दीक्षाभूमीला अत्यंत महत्त्व आहे. नागपूर नंतर चंद्रपूरमध्ये या ठिकाणी दीक्षा दिली होती, त्याच्यामुळे या दीक्षाभूमीला अत्यंत महत्त्व आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो बाबासाहेबांच्या अस्थि कलश या ठिकाणी आणला जातात दीक्षाभूमी आणि त्यानंतर बुद्धवंदना होणार आणि बुद्धवंदनानंतर दर्शनासाठी ठेवले जाणार आहे. त्याच्यामुळे आजच्या तारखेमध्ये या दीक्षाभूमीला अत्यंत महत्त्व मानला जातो आणि लाखो अनुयायी या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. Nilesh Dahate, T V nine Marathi, Chandrapur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.